फटाले पैसे किती यायचे होते काल?
चोवीसशे रुपये.
किती टाकले?
दोन हजार रुपये.
तू तुझा बाप टाकणार आहे का चारशे वरचे?
नाही नाही, मी टाकणार ना.
तू तुझा बाप टाकणार आहे का चारशे वरचे?
नाही नाही, मी टाकणार ना.
हॅलो, तीन तारखेचं पेमेंट.
हॅलो हॅलो, हा उद्या करतो सर.
पटेल, तू वडिलाला घेऊन ये बरं घरी माझ्या दवाखान्यात.
ऐकून घ्या, ऐकून घ्या ना सर. भाऊ हो, देतो देतो मी पण.
मला माझे सगळे पैसे पाहिजेत. हा ये तू, देतो देतो झाल्या.
नाही नाही, काय
मला तो तीन तारखेचं पेमेंट का नाही टाकलंस? आज किती तारीख आहे?
माझे भाऊजी वारले होते.
आ सांगायचं नव्हतं का काम तुझं?
माझे भाऊजी परत वारले होते, मी तिकडे होतो. हो, मी विसरून गेलो सर, टेन्शन टेन्शन मध्ये त्यामुळे.
मग ते आता मुद्दलची व्यवस्था कर माझी. किती तारखेला देणार सांग मला.
हा, सांगतो सर तुम्हाला मी.
हा, वडिलाला घेऊन ये संध्याकाळी आज. हॅलो, वडिलाला घेऊन ये, नाही तर मला तिथं घरी यावं लागेल पोरं घेऊन.
हा बोला ना. बरं.
हा, आज संध्याकाळी माझ्यापाशी ये सगळं.
हॅलो.
फटाले पैसे किती यायचे होते काल?
चोवीसशे रुपये.
किती टाकले?
दोन हजार रुपये.
तू तुझा बाप टाकणार आहे का चारशे वरचे?
नाही नाही, मी टाकणार ना.
मग
हा, काल नव्हते, काल गंगापूजन होतं भाऊजीचं, काल तिकडे होतो, तर तेवढे ऑनलाईन होते, मी नाही म्हणलं सर फोन याच्या अगोदर टाकून द्या.
हॅलो, तीन तारखेचं पेमेंट.
हॅलो हॅलो, हा उद्या करतो सर.
पटेल, तू वडिलाला घेऊन ये बरं घरी माझ्या दवाखान्यात.
ऐकून घ्या, ऐकून घ्या ना सर. भाऊ हो, देतो देतो मी पण.
मला माझे सगळे पैसे पाहिजेत. हा ये तू, देतो देतो झाल्या.
नाही नाही, काय
मला तो तीन तारखेचं पेमेंट का नाही टाकलंस? आज किती तारीख आहे?
माझे भाऊजी वारले होते.
आ सांगायचं नव्हतं का काम तुझं?
माझे भाऊजी परत वारले होते, मी तिकडे होतो. हो, मी विसरून गेलो सर, टेन्शन टेन्शन मध्ये त्यामुळे.
मग ते आता मुद्दलची व्यवस्था कर माझी. किती तारखेला देणार सांग मला.
हा, सांगतो सर तुम्हाला मी.
हा, वडिलाला घेऊन ये संध्याकाळी आज. हॅलो, वडिलाला घेऊन ये, नाही तर मला तिथं घरी यावं लागेल पोरं घेऊन.
हा बोला ना. बरं.
हा, आज संध्याकाळी माझ्यापाशी ये सगळं.
हॅलो.
फटाले पैसे किती यायचे होते काल?
चोवीसशे रुपये.
किती टाकले?
दोन हजार रुपये.
तू तुझा बाप टाकणार आहे का चारशे वरचे?
नाही नाही, मी टाकणार ना.
मग?
हा, काल नव्हते, काल गंगापूजन होतं भाऊजीचं, काल तिकडे होतो, तर तेवढे ऑनलाईन होते, मी नाही म्हणलं सर फोन याच्या अगोदर टाकून द्या.
हॅलो, तीन तारखेचं पेमेंट.
हॅलो हॅलो, हा उद्या करतो सर.
पटेल, तू वडिलाला घेऊन ये बरं घरी माझ्या दवाखान्यात.
ऐकून घ्या, ऐकून घ्या ना सर. भाऊ हो, देतो देतो मी पण.
मला माझे सगळे पैसे पाहिजेत. हा ये तू, देतो देतो झाल्या.
नाही नाही, काय
मला तो तीन तारखेचं पेमेंट का नाही टाकलंस? आज किती तारीख आहे?
माझे भाऊजी वारले होते.
आ सांगायचं नव्हतं का काम तुझं?
माझे भाऊजी परत वारले होते, मी तिकडे होतो. हो, मी विसरून गेलो सर, टेन्शन टेन्शन मध्ये त्यामुळे.
मग ते आता मुद्दलची व्यवस्था कर माझी. किती तारखेला देणार सांग मला.
हा, सांगतो सर तुम्हाला मी.
हा, वडिलाला घेऊन ये संध्याकाळी आज. हॅलो, वडिलाला घेऊन ये, नाही तर मला तिथं घरी यावं लागेल पोरं घेऊन.
हा बोला ना.
बरं.
हा, आज संध्याकाळी माझ्यापाशी ये सगळं.
हॅलो.
फटाले पैसे किती यायचे होते काल?
चोवीसशे रुपये.
किती टाकले?
दोन हजार रुपये.
तू तुझा बाप टाकणार आहे का चारशे वरचे?
नाही नाही, मी टाकणार ना.
मग?
हा, काल नव्हते, काल गंगापूजन होतं भाऊजीचं, काल तिकडं होतो, तर तेवढे ऑनलाईन होते, मी नाही म्हणलं सर फोन याच्या अगोदर टाकून द्या.
हॅलो, तीन तारखेचं पेमेंट.
हॅलो हॅलो. हा, उद्या करतो सर.
पटेल, तू वडिलाला घेऊन ये बरं घरी माझ्या दवाखान्यात.
ऐकून घ्या, ऐकून घ्या ना सर. भाऊ हो, देतो देतो मी पण.
मला माझे सगळे पैसे पाहिजेत. हा ये तू, देतो देतो झाल्या.
नाही नाही, काय
मला तू तीन तारखेचं पेमेंट का नाही टाकलंस? आज किती तारीख आहे?
माझे भाऊजी वारले होते, माझे भाऊजी परत वारले होते, मी तिकडे होतो.
आ सांगायचं नव्हतं का काम तुझं?
हो, मी विसरून गेलो सर, टेन्शन टेन्शन मध्ये त्यामुळे.
ते आता मुद्दलची व्यवस्था कर माझी. किती तारखेला देणार सांग मला.
हा, सांगतो सर तुम्हाला मी.
हा, वडिलाला घेऊन ये संध्याकाळी आज. हॅलो, वडिलाला घेऊन ये, नाही तर मला तिथं घरी यावं लागेल पोरं घेऊन.
हा, बोला ना. बरं.
हा, आज संध्याकाळी माझ्यापाशी ये सगळं.
हॅलो.
फटाले पैसे किती यायचे होते काल?
चोवीसशे रुपये.
किती टाकले?
दोन हजार रुपये.
तू तुझा बाप टाकणार आहे का चारशे वरचे?
नाही नाही, मी टाकणार ना.
मग?
हा, काल नव्हते, काल गंगापूजन होतं भाऊजीचं, काल तिकडं होतो, तर तेवढे ऑनलाईन होते, मी नाही म्हणलं सर फोन याच्या अगोदर टाकून.